हॅलो एव्हरीबडी, मी आहे ज्योत्स्ना. R-Jyo Marathi Vlogsमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. हे आहे कल्याण ईस्टचं के डी एम सीचं ऑफिस. सकाळचे वाजलेले आहेत पाच आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी, शाळेतल्या सहकारी कुठेतरी बाहेर निघालेलो आहोत. व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. पहाटेचे पाच वाजले तरी प्रचंड गरम होतं आहे आणि काही जणी यायच्या बाकी आहेत म्हणून आम्ही त्यांची वाट पाहतो आहे. इथे सगळ्याजणी दमल्या आहेत वाट पाहून पाहून. इथे बस रेडी आहे आणि फायनली आमचा प्रवास सुरू झालेला आहे.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
प्रवास मैत्रिणी म्हणजे धमाल. छानपैकी गप्पा मारत, गाणी म्हणत आणि गाडीमध्ये असलेल्या स्पीकरवरती छानपैकी आवडीची गाणी लावून त्यावर डान्स करणं, असा आमचा हा सुंदर प्रवास सुरू झालेला आहे. सगळ्याजणी मस्तपैकी एन्जॉय करत आहेत. मी आणि सुमित्रा माझी मैत्रीण आम्ही जवळजवळ दोन महिन्यांनी भेटत आहोत. तसं सगळ्यांनाच मी बऱ्याच दिवसांनी भेटत होते आणि आजूबाजूचा सुंदर निसर्ग पाहत, आजूबाजूचे सुंदर रस्ते पाहत आणि ते सगळा निसर्ग डोळ्यामध्ये साठवत हा प्रवास सुरू झालेला आहे. मी निसर्ग आणि बाहेरचा रस्ता तासन तास पाहू शकते. मला त्याच्यामध्ये बिलकुल कंटाळा येत नाही. रस्ते पाहण्यात आणि आजूबाजूची धावणारी झाडं पाहणे हा माझा आवडता छंद आहे प्रवासातला. अशा या सुंदर मस्त हायवेवरून आमचा प्रवास सुरू होता. आजूबाजूला पाऊस पडल्यामुळे सुंदर असा हिरवा निसर्ग दिसत होता आणि रस्त्यावर जास्त ट्रॅफिकही नव्हती, कारण आम्ही बऱ्याच सकाळी निघालो होतो. नंतर आम्ही जवळजवळ यायला लागलेलो आहोत. आमचा जो लोकेशन आहे तिथे पोहोचणार आहोत. तर रस्त्यामध्ये लगेच फरक पडलेला आहे, हायवे संपलेला आहे आणि सुंदर अशा छोट्या छोट्या गावांमधून आमचा प्रवास सुरू झालेला आहे. आजूबाजूला हिरवाईने नटलेले सुंदर डोंगर, आहा. आणि फायनली आम्ही इथे लोकेशनला पोहोचलेलो आहोत. तुम्हाला इथे वरती नाव वाचायला मिळेल. इथे कमान आलेली आहे. येस, Trimbakeshwar. Trimbakeshwar हे आमचं लोकेशन आहे. रविवारी आम्ही सगळेजण Trimbakeshwar ला गेलो होतो आणि त्याचाच हा छोटासा ब्लॉग आहे.
वो तो है ना.
उठला म्हणजे उठला तो.
तो ये है हमारी गैंग. <laughs>
आगे आधे आगे आधे पीछे.
आधो आगे आगे पीछे जा रहे. ये यहाँ पर क्या है? लाव ना, छान दिसतंय.
व्यवस्थित लावले का?
आपल्या सरिता, तू किती दिले? नाही, ते वेगळं आहे. ते बाजूचं लावतोय ना. हा,
ए दोनों जन तुम लोग बांटना अभी. हाँ, क्या रे?
सगळ्यांचे पैसे देत आहेत त्या. असा पूर्ण सगळ्यांचा चेहरा घ्यायचाय मला. आहा. ए रुको ए. हा, चलो आओ. सुमित्रा कुठे गेली?
समोर आहे ते व्हिडिओ घे. यो.
तर आता आम्ही इथे गंध वगैरे लावलेला आहे. गंधच आहे ना, <laughs> महादेवाचा गंध.
लावण्याची इच्छा नव्हती पण लावून घेतले.
आणि सरळ लागलाय का? हो, लागलाय.
तर हा छोटासा ब्लॉग इथे एंड होत आहे आणि पुढच्या ब्लॉगमध्ये पुन्हा भेटूया आणि Trimbakeshwar पाहूया आणि तिथली गर्दी. तोपर्यंत good day and take care.